जगामध्ये हजारो, लाखो, करोडो, अब्जावधी लोक जरी असली ना, तरी प्रत्येक माणसाच्या हिताची योजना देवाच्या जवळ तयार असते. त्याला God's plan म्हणतात. या गॉड्स प्लॅनचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. महाभारतामध्ये सगळ्यात वाईट पद्धतीने मारला गेलेला योद्धा कोण? अभिमन्यू. अभिमन्यूच्या इतकं वाईट कुणालाच मारलं गेलं नाही महाभारतामध्ये. अंत्यविधी करताना अक्षरशः अभिमन्यूच्या शरीराचे तुकडे गोळा करावे लागले आणि अभिमन्यूचा अंत्यविधी होत असताना सगळ्या पांडवांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, पण शेजारी उभा असलेल्या भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता होती. भीमाने ते पाहिलं. भीम देवाच्या जवळ गेले आणि भीमाने देवाला विचारलं की आमच्या कुटुंबाचा वारस इतका वाईट पद्धतीनं मारला गेलेला असताना तुझ्या चेहऱ्यावरती ही प्रसन्नता कशी काय? तू एवढा निर्दय कसा काय बघू शकतो? तर देवाने सांगितलं, तुझ्या दृष्टीनं पाहिलं तर वाईट आहे, पण माझ्या दृष्टीनं नाही. तर भीमाने देवाला विचारलं की तुझी नेमकी अशी दृष्टी तरी कोणती आहे, मला तरी सांग. तर देवानं सांगितलं की अभिमन्यूला कौरवाकडचे योद्धे 2 तास मारत होते आणि त्या 2 तासाच्या वेदनेमध्ये अभिमन्यूच्या पुढच्या 400 जन्मातील दुःख मी संपून टाकले आणि सगळे दुःख संपून अभिमन्यू आता वर जाऊन सुखात बसलाय आणि तिथून मला हात करतोय. आपलंही असंच असतंय. एखादी गोष्ट आपल्याला प्रचंड वेदना देणारी जरी दिसत असली ना, तरी ती देवाची काहीतरी योजना असते, ती आपल्या हिताचीच असते. यालाच तर म्हणतात ना God's plan.